चला मग पटकन बनवू मेथीचे लाडू, सासूबाईंची पद्धत. मी पण पहिल्यांदा बघितले. ओल्या खोबऱ्यात 3-4 नारळ फोडले, ते खाऊन घेतलेले होते. सासूबाईने मेथी भाजली, ती मिक्सरला एकदम बारीक करून चाळून घेतलेली होती. हे पहा, मी ना एका साईडला गूळ कापला. अर्धा किलो मेथी घेतलेली तर त्याला 1.5 किलो तरी आईने गूळ घेतलेला आहे. आणि ना मला वाटतं हे 1.5-1 किलो रवा आहे आणि 3 नारळ असं साधारण त्यांनी प्रमाण घेतलेलं. मुंबईला वेगळी पद्धत आहे करायची, सासूबाईंची वेगळी. इथे ना ओलं खोबरं आमच्याकडे खूप खातात, तर आईने ओलं खोबरं ह्याच्यातही टाकले आणि रव्याचे लाडूही करणार आहे ना, तर त्याची पण मी रेसिपी टाकेन. तर सगळं ना ऑलमोस्ट तयार झालं, त्याच्यात काजू बदाम पण त्यांनी टाकलेले आहेत. आणि इथे अन्वी मस्ती करत होती, सारखी येऊन ना गूळ खात होती ती. तर हे पाक बनवायला टाकलं आईंनी, तूप टाकलं, अर्धा ग्लास पाणी टाकले आणि त्याच्यामध्ये आता गूळ टाकून पाक बनवणार आहेत. तर वेलची पुडीही घेतलेली आहे. तर ते मिश्रण एकत्र मिक्स केलं त्या सारणात आणि हे आहे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर थोडंसं थंड करून घेतलं ते आणि आम्ही ना त्यासाठी हॉलमध्ये बसलो जाऊन, कारण मोठ्या सासूबाई माझ्या सासूबाई होत्या आणि अमोलही होते. अमोल व्हिडिओ करत होते. आम्ही म्हटलं पटकन तिघे आहोत तर पटापट लाडू वळले जातील. तर पौष्टिक लाडू तयार आहेत, मेथीचे लाडू, माझ्या सासूबाईंची पद्धत आहे. तर छान झालेत लाडू, आम्ही एक एक खाऊनही बघितला. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.